सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळवण आवक तेरा हजार सहाशे क्विंटलचे कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे सटाणा आवक बारा हजार तीनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर दोनशे पा कमीत कमी दर दोनशे पंच्याण्णव रुपये जास्त जास्त दर एक हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक चौदा हजार सातशे क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्त जास्त दर एक हजार नऊशे एकतीस रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे देवळा आवक तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान